हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर आता आम्ही निघालोय गणपतीसाठी. तर कुठे निघालो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तर चला मग. हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर आज माघी गणपतीसाठी आम्ही एका ठिकाणी चाललो आहे. तर कुठे चाललो हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवते. तर चला मग. तर इथे मंथन आणि समरसुद्धा तयार झालेला आहे. छान असा कुर्ता घातलेला आहे त्यांनी आणि आमच्या यांनी पिंक शर्ट घातलेला आहे. <laughs> सो आज मी तुम्हाला कशी दिसते, आजचा लुक कसा वाटतो हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर पूर्ण हे तुम्हाला. तर चला, आता खूप जण तिथे वाट बघत बसलेली आहेत. ॲक्च्युली सकाळी जायचं होतं पण समरमुळे मला जाता नाही आलं. तर आता फटाफट तयार झाले आणि दुपारी समरला घेऊन आले दवाखान्यातून आणि त्याच्यानंतर आता तो बरा आहे, त्याला औषध वगैरे पाजलेलं आहे, आता तो बरा झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय. तर चला मग आमच्यासोबत.
तर आता आम्ही निघालो आहे. निघायच्या आधी बिल्डिंगच्या खाली जो गणपती आहे त्याचा आशीर्वाद घेऊन आता आम्ही निघणार आहे. तर जायच्या वेळेस मला हार, फूल, अगरबत्ती आणि पेढे घ्यायचे होते. तर आम्ही एका मिठाईच्या शॉपमध्ये गेलो आणि तिथे आता आम्ही पेढा टेस्ट केला. तर मला मोदक घ्यायचे होते आणि मनूच्या पप्पाने सांगितले की 4 व्हरायटी आहे, तर चारीमधले तुला जे आवडेल ते घे. तर इथे खूप सारे व्हरायटी होते ॲक्च्युली मिठाईमध्ये. तर मी इथे मोदक घेतलेला आहे आणि मोदक घेऊन आता आम्ही जाणार आहे. तर फायनली आता आपण आपल्याला जिथे पोहोचायचं आहे तिथे आलेलो आहे. तर सिद्धिविनायक होम्समध्ये आपल्याला जायचं आहे आणि इथे आल्याच्या नंतर मला अगदी गोकुलधाम सोसायटीमध्ये आल्यासारखा फील होतो, कारण की खूप सुंदर असे इथे रूम्स आहेत आणि प्लस बिल्डिंगसुद्धा खूप छान आहे, 4-4 माळ्याच्याच आहेत. तर इथे ना मी कधी जर बाय चान्स आले इथे वेळ काढून तर नक्की ह्या पूर्ण एरियाचा मी व्हिडिओ काढेन आणि व्लॉग बनवेल. तर इथे आता खूप घाई होती म्हणून मग मी शॉर्टमध्ये जेवढं बनवता येईल तेवढंच बनवलेलं आहे. आणि इथे एक खासियत आहे की इथे लहान मुलांना खेळायला तुम्हाला बिल्डिंग वाईज तुम्हाला इथे खेळायला पाळणे वगैरे ठेवलेले आहेत आणि तुम्ही खेळू शकता. आणि खरंच इथे खूप सुंदर वाटते यार. मला तर असं वाटत होतं की मी गोकुलधाम सोसायटीमध्येच आले. आणि आता भाऊजी आम्हाला रिसीव्ह करायला खाली थांबले होते, तर मग ते आता आम्हाला घेऊन जाणार आहे त्यांच्या घरी. तर इथे मुलीचे पप्पा व्हिडिओ काढत होते आणि ते फोनवरही त्यांचं बोलणं चालू होतं आणि इथे ते व्हिडिओही काढत होते. तर आता आपण फायनली मंदार सुंबे आणि कविता सुंबेच्या घरी आलेलो आहे आणि तुम्ही बघताय किती सुंदर यांनी डेकोरेशन केलेलं आहे घराचं. आणि इथे कविताचे सासूबाई आहेत त्या इथे आहेत आणि इथे गणपतीचं सुद्धा खूप छान असं डेकोरेशन यांनी केलेलं आहे आणि मूर्तीसुद्धा खरंच खूप सुंदर आणि सुबक होती, मला फार आवडली मूर्ती. तर इथे तुम्ही बघू शकता मूर्ती किती सुंदर आहे आणि खरंच खूप भारी वाटत होतं मूर्ती बघून. आणि दर्शन झालं हे खूप महत्त्वाचं होतं, कारण की मला वाटलं समरमुळे मला भेटणार नाही दर्शनाला जायला, पण मला भेटलं आहे दर्शन. मनात श्रद्धा असली की सगळं काही व्यवस्थित होतं.
तुम्हारी तबीयत खाली.
काय रे, काय झालं? ताप देते काय तुला?
अगं ये ग इकडे तू वंशिका. अरे तुला मी बघत, तुला आवाज दिला तरी तू आली नाही.
हे असं असतं. जे काय काय हो, हा, खोटं बोललं की असं असतं, मग फेडायला लागतं, फेडा मग.
खोटं बोललं की, खोटं बोललं की असं असतं.
तर आता आम्ही फटाफट मनूचे पप्पा इथे गणपतीला हार घालणार आहेत आणि मी पेढ्यांचा नैवेद्य दाखवणार आहे, कारण की खूप गर्दी होती घरामध्ये आणि अक्षरशः नंबर लागले होते की म्हणजे गणपतीच्या पाया पडायला, कारण की खूप गर्दी होती आणि सकाळपासून ही गर्दी चालू होती. दुपारीसुद्धा सगळेजण येऊन गेले आणि संध्याकाळी तर अजून लोकं ऑफिसमधून वगैरे येणार होती, भाऊजींच्या परत कविताच्या ऑफिसमधून बरीचशी लोकं येणार होती, तर परत वेळ भेटला नसता, म्हणून मग आम्ही फटाफट आधी पूजा वगैरे करून घेतली. तर इथे मंथन आणि समरला तर असं वाटत होतं की खरं गणपती वगैरे घरी आलेत की काय, आणि इथे मंथन समर बरा झाला होता, समरला फार छान वाटत होतं इथे. तर आता मी आली आहे बेडरूममध्ये आणि बेडरूममध्ये खूप सारी पाहुणी बसले होते. तर मी बाहेर गॅलरीमध्ये होते आणि बाहेरचा जो व्ह्यू आहे तो मी बघत होते. तर म्हटलं की चला शूट करूया, कारण की खूप छान वाटत होतं इथे. हा बेडरूममधला व्ह्यू आहे आणि खरं इतकी हवा येत होती ना, म्हणजे इथे ACची गरज नव्हती तरीसुद्धा भाऊजींनी इथे लावून घेतला होता AC आणि आतमध्ये खूप सारे पाहुणे येत होते. तर आता इथे मी होते किचनमध्ये, कारण की आतमध्ये खूप सारे पाहुणे होते बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये. तर मी इथे किचनमध्ये आले होते आणि इथे माझं शूट चालू होता. तर जसजसा दिवस मावळत होता तर तशी लोकं येत होती अजून. तर काही ऑफिसमधून सुटले होते लोकं, ते सुद्धा आले होते इथे घरी. आणि आता थोड्याच मिनिटामध्ये इथे आरतीसुद्धा स्टार्ट होणार आहे.
तर इथे अशा पद्धतीने सगळ्यांनाच आरतीचा मान मिळणार आहे. प्रत्येकाला 5-5 मिनटं आरती करायला दिली होती. आणि इथे तुम्ही बघताय किती क्राऊड आहे. बाहेरसुद्धा खूप साऱ्या लेडीज थांबल्या होत्या, आतमध्ये खूप सारे जेंट्स लेडीज असे सगळे थांबले होते, कारण की गर्दी खूप झाली होती. आणि बरोबर 7-7:30च्या टायमिंगमध्येच आरती घेतली होती. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 12ची सुद्धा आरती होणार आहे. तर इथे खूप सारी धमाल आणि मस्ती करत होतो आम्ही. तर आता रात्रीचे 10 ते 11 वाजलेले आहेत आणि सगळी पाहुणी जेवून गेल्याच्या नंतर मी, कविता, कविताची वहिनी असं आम्ही 4-5 जणी जेवायला खाली आलेलो. तर जेवणामध्ये डाळ भात, चना बटाट्याची भाजी आणि जिलेबी आणि लोणचं होतं. तर इथे आमची धमाल मस्ती चालू होती, कारण की आम्ही 5-7 जणी जेवायचं होतं, बाकी होतो. बाकी सगळेजण जेवून गेले होते. सगळे पाहुणे गेल्याच्या नंतर आम्ही जेवायला बसलो होतो. तर इथे कविता भाऊजी आणि माझी इथे आमचं जोक चालले होते. आम्ही काय काय अजून 5-7 जण लोकं बाकी होते, त्यांच्यावरून आमचे जोक चालले होते इथे. तर इथे फार मजा आली आणि आता भजन स्टार्ट होणार आहे आणि त्याच्यानंतरला डान्ससुद्धा होणार आहे.
तर एकीकडे भजन चालू होतं आणि इथे वहिनीची नैवेद्याची तयारी चालू होती. तर रात्री 12 वाजता भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्यासाठी माटाची भाजी आणली होती आणि ती चिरायची चालली होती. आणि इथे कविता डान्स करत होती आणि इथे ते शेंगा ज्या होत्या त्या भिजत घालत होती, कारण की संध्याकाळी डान्स होणार आहे आणि त्याच्यासाठीच इथे शेंगा खाण्यासाठी ती सगळ्यांसाठी इथे शिजवून घेत होती. तर हा संध्याकाळचा स्नॅक होता ॲक्च्युली. आणि इथे वहिनीची गडबड चालली होती भाजीची. तर वहिनी भाजी कशी बनवते हे मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे कविताने ज्या शेंगा आहेत त्या उकडायला ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जाडं मीठ टाकलेलं आहे आणि हे आता उकडून संध्याकाळी ती सगळ्यांना खायला देणार आहे. तर इथे वहिनीने कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी असं तेल घातलेलं आहे आणि तेल छान तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची आणि कांद्याची फोडणी देणार आहे. आणि लसूण आपला इथे छान परतला गेला की याच्यामध्ये कांदा आणि मिरची जाणार आहे आणि तोही सुद्धा ब्राऊन कलरवरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि इथे लसूण, मिरची आणि कांदा छान परतला गेला आणि आता आपण ह्याच्यामध्ये माटाची भाजी छान पिळून घ्यायची आणि मग ह्याच्यामध्ये टाकायची आणि 5 मिनिटं वाफेवरती ठेवून द्यायची मीठ घालून.
येतो साईनाथा, तुमची दर्शन घ्यावे आता, तुम्ही दर्शन घ्यावे आता.
आता इथे भाजी भाकरी तयार झालेली आहे नैवेद्यासाठी आणि आता परत आरती होणार आहे 12ची.
ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची, ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची, मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची, मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची.
गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची. ऐका मंडळी देवाची, मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची.
हा, पोराला कोणच नाही आवडत आहे नाचायला. हा काय मला बोलाव का गणपतीला नाचायला?
मारे कावे शान हो गणरायाची, भाग्य लाभे हो आस मिटे नयनाची, मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची.
हा अच्छा.
विघ्नहर्त्याची किमया लाख मोलाची, किमया लाख मोलाची, हाक मारा हो पूर्ती होई नवसाची.
छकडेवाला, जयेश पाटील सोनारपाड्याचा बिनजोड छकडेवाला, सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला. आट्यावर हाय मथुरेची हाय हवा, मथुरेची हाय हवा.
आम्ही नाचायचं
बोलले असते ते.
त्याला बोला एसी रूम में वेट कीजिए जरा.
हा, जरा अंदर असं धरून.
आत्या, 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 नावांची मेंढ्या खायला.
जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काऊ
जा ज ज ज.
काऊ काऊ. एकविराई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी.
कोल्याचा धंदा जीवा उदारी ग, कोल्याचा धंदा जीवा उदारी,
कोल्याचा धंदा जीवा उदारी ग,
कोल्याचा धंदा जीवा उदारी.
पाठीशी उभी आहे एकविराई
ग, पाठीशी उभी आहे एकविराई,
पाठीशी उभी आहे एकविराई ग, पाठीशी उभी आहे एकविराई.
धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित
तुझी कोल्यावरी.
माझ्या मना मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
तुझ्यासाठी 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 आले वना,
रे
तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडलं घर दार, तुझ्यासाठी सोडलं घरदार, तुझ्यासाठी सोडलं घरदार, तुझ्यासाठी सोडलं संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे. सवारी राम केलेला रे न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम की लाए न्यारी न्यारी.
हनुमानजी.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
अगरबत्त्या संपल्या.
हा, चला.
हा चल.
चला, झाले जेवण तुमचं आता?
झाले.
हो वहिनी, तुम्ही कशाला आणून ठेवले लगेच? अरे तो
ए पुरी यांना पण.
वाला संघ खायला शिवाय मजा नाही
आम्ही काय वाजवून वाजवून वाजवतो का मग? ते साईडला घे त्याच्यापासून. ए ढोलकी, आई गाणं बोलतात. अरे आई गाणं बोलतात.
रे मला पावरे गदा लावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे गुण गावरे, दर्शन आम्हाला द्यावरे.
बघा ना, हे सगळं जवळ आहे.
पावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन
आम्हाला दावले.
आम्ही दोघांच नाश्ता वगैरे
आम्हा कोलीवाड्यांच्या केला धावत राहिले. एकविरा माऊले तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. एकविरा माऊले तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती
तर इतका एन्जॉय आपल्याला करता आला पाहिजे, जसं की मनूचे पप्पा आणि कविता करते. खरं तर आज माझा पाय दुखत होता म्हणून मी शांत बसले होते. तुम्हाला माझ्या
आई एकविरा माऊली राणी कोल्याची सावली. आई एकविरा माऊली राणी कोल्याची सावली. आम्हा कोलीवाड्यांच्या केला धावत राहिले. आम्हा कोलीवाड्यांच्या केला धावत राहिले. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर.
ती घेतली का शूटिंग? घेतली ना. विश्वास नाही.
लक्ष्मी नाही, व्हिडिओ चालू आहे.
100 इथं ठेव.
काय घेणार बदले?
हा, नाही नाही.
घ्या ना काय
ए, भाऊ,
मी तोपर्यंत बोलत नाही.
हा, पण नाही करत, ठेव इथं.
हा, चल चल, 100 दिलं, चल.
हा, 400 रिटर्न.
400 दे, 400 द्या.
देतो मी.
ते भरलं. घे, खंडो.
400 घे.
तर आता ही धमाल मस्ती अशी चालू राहणार आहे. रात्रीचे 3 वाजलेले आहेत आणि मी तर चालले झोपायला. तर आजचा ब्लॉग थोडासा मोठा होणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. परत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.